नमस्कार, माझे नाव तेजश्री जगन्नाथ शिवले. आपण ह्या मामांना अमृत तीन महिन्यापूर्वी अमृत ज्यूस दिले होते, त्यांच्याच तोंडून त्यांचा रिझल्ट ऐकूया.
माझं नाव सुभाष गणपत नुकते. माझा बारा वर्षापूर्वी ॲक्सिडेंट झाला होता. तेव्हापासून मला हातापायाला सूज यायची, मुंग्या यायच्या आणि बी पीचं बी पीचा हे चालू होतं.
मुंगे. बीपीची गोळी चालू होती.
हा, आणि हे अमृत ज्यूस घेतल्यापासून माझ्या हातापायाची सूज ओसरली, बी पीच्या गोळ्या बंद झाल्या, पोट साफ नव्हतं होत, ते पोट साफ होते.
आणि तुम्हाला हॉस्पिटलमध्ये किती खर्च आला होता?
हॉस्पिटलमध्ये कमीत कमी पाच सहा लाख रुपये खर्च आला होता.
आणि आता पण कंटिन्यू तुमची हातापायाची सूज वसरत नव्हती, त्यामुळे तुम्ही आतापर्यंत किती खर्च केला म्हणजे?
आतापर्यंत झाला असेल, या अमृत ज्यूस घेतल्यापासून मला वाटतं पाच सहा हजार रुपये खर्च झाला असेल, जास्त नाही.
तुमची म्हणजे अमृत ज्यूस घेताय.